महात्मा ज्योतिराव फुले यांचा गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. या गपांड्या विप्र ग्रंथकारांनी नरसिंहास एकदम लाकडाच्या खांबातून बाहेर काढल्याबरोबर त्यास दुसरी कोणाची मदत न देता आपल्या आपण इतका शक्तिमान दाढीमिशांचा ठोंब्या केला की ज्याने लागलीच हिरण्यकश्यपूस मांडीवर घेऊन त्याचे पोट नखाने फाडून त्याचा वध केला. अरेरे, जो पिता आपल्या समजुतीप्रमाणे पितृधर्म मनी आणून केवळ शुद्ध ममतेने आपल्या स्वपुत्राचे मन खऱ्या धर्माकडेस वळवावे म्हणून खटपट करीत होता, त्यास त्या सर्वसाक्षी आदिनारायणाच्या अवताराने असे देहांत शासन करावे काय? असे शासन अज्ञानी मनुष्याचा अवतारसुद्धा करणार नाही. तो आदिनारायणाचा अवतार असल्यामुळे त्याने त्या हिरण्यकश्यपूस दर्शन देताच मी आदिनारायण आहे अशी त्याची खात्री करून पिता व पुत्र या उभयतांमध्ये सलोखा करून देण्याचे एकीकडे टाकून त्याचा असा निर्दयपणे वध केला, हे मोठे आश्चर्य होय. त्याच्याने जर त्या हिरण्यकश्यपूची उपदेश करून खात्री करविली नाही तरी तो सर्वांचे बुद्धीचा दाता कशाचा? यावरून असे सिद्ध होते की नरसिंहामध्ये या आपल्या पुण्यातील एका शेणपुजारांडेइतकी अक्कल नव्हती. कारण की जिने पहा, येथील एका बृहस्पती म्हणविणाऱ्या एका विद्वानास केवळ आपल्या गोड बोलण्याचा लळा लावून त्यास आपला गुलाम करून टाकले आहे. हल्ली हिंदुस्थानात अमेरिकन आणि युरोपियन मिशनरींनी आपल्यातील कित्येक तरुणांस ख्रिस्ती धर्मानुसार केले आहे. परंतु त्यांनी त्यातून एकाही तरुणाच्या पित्याचा वध केला नाही, हे मोठे आश्चर्य होय. धोंडिबा म्हणतात, विप्रांनी प्रल्हादाचे राज्य घ्यावे या इराद्याने अनेक तऱ्हेचे चोरून उपाय केले, परंतु ते सर्व व्यर्थ गेले. कारण प्रल्हादाचे पुढे डोळे उघडून त्याच्या मनात विप्रांचे कपट दिसून आले. यावरून प्रल्हादाने विप्रांचा काडीमात्र विश्वास न धरता सर्वांशी वरक्रांती स्नेह ठेवून आपल्या राज्याची नीट व्यवस्था करून मरण पावला. नंतर त्याचप्रमाणे प्रल्हादाचा पुत्र विरोचन याने आपले राज्य सांभाळून त्यास बळकटी आणून मरण पावला. विरोचनाचा पुत्र बळी हा मोठा पराक्रमी निघाला. त्याने प्रथम आपल्या आश्रयाने राहणाऱ्या लहान लहान क्षत्रपती दुष्ट दंगेखोरांच्या त्रासापासून सोडवून त्यांच्यावर आपले वर्चस्व बसविले. नंतर त्याने आपले राज्य उत्तरोत्तर वाढविण्याचा क्रम चालविला. त्यावेळी विप्रांचा मुख्य अधिकारी वामन होता. त्यास ते सहन होईना. सबब बळीचे राज्य एकदम लढून घ्यावे म्हणून चोरून मोठी फौज तयार करून एकाएकी बळीच्या सरहद्दीवर येऊन ठेपला. वामन अतिशय लोभी, धाडसी आणि हेकेखोर होता. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.